9.5 लाख कोटी कर्ज झालं. मग हा निर्णयाची अंमलबजावणी करायला तुमचे हात बांधलेत का, असा प्रश्न आमचा सरकारला त्या ठिकाणी. तुमचे हात बांधलेत का? एका बाजूला या महाराष्ट्रामध्ये 86,000 कोटीचं शक्तीपीठ गरज नसताना तुम्ही करता, दुसऱ्या बाजूला आमच्या हक्काचे पैसे द्यायला मात्र तुमचे या ठिकाणी न असते. आणि म्हणून याचा जेवढा निषेध करावा तेवढा निषेध आम्ही करणार आहोत. आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना ताकद देण्यासाठी, मग प्रचलितचं धोरण असू दे, टप्पा अनुदानाचा विषय असू दे, हे सगळे विषय मार्गी लागले पाहिजेत. ही आमची महाविकास काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. सातत्यानं हा प्रश्न पुढे घेऊन जाण्याची भूमिका आमची असणार आहे. सभागृहात काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, हे धोरण आम्ही आता गेल्या गेल्यावर या ठिकाणी ठरवू. परंतु मगाशी म्हणल्याप्रमाणे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमचं ठरलंय हलायचं नाही. आमचं ठरलंय, आमचं ठरलंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर विजय साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.